काँग्रेसकडनं आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज जो आहे तो जाहीरनामा निवडणुकी संदर्भातला जाहीर करण्यात आलेला आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष Mallikarjun Kharge तसेच काँग्रेस नेत्या Sonia Gandhi, Rahul Gandhi आणि Priyanka Gandhi यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जी आहे ती आज काँग्रेसकडनं पत्रकार परिषद घेण्यात आली आणि या पत्रकार परिषदेमध्ये जो आहे तो जाहीरनामा जो आहे तो आज काँग्रेसकडनं प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. एकंदरीतच हा जो जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे त्याला न्याय असं जे आहे ते म्हणण्यात आलेलं आहे. काँग्रेस जाहीरनाम्याला Nyay Patra असं नाव जे आहे ते काँग्रेसकडनं देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये जे आहेत ज्ञान ही संकल्पना या जो जाहीरनामा जाहीर करण्यात आलेला आहे त्या ज्ञानमध्ये जे चार शब्द आहेत त्यामधले ज्ञानमधला जी म्हणजे गरीब, वाय म्हणजे युथ आणि ए म्हणजे अन्नदाता, तर एन म्हणजे नारी असे चार प्रमुख जे न्याय आहेत. त्याचप्रमाणे 25 गॅरंटीवर जो आहे तो काँग्रेसने या जाहीरनाम्यामध्ये फोकस केलेला आहे. जाहीरनाम्यामधले प्रमुख मुद्दे जर आपण बघितले तर 50% पेक्षा अधिक आरक्षणाची जी मर्यादा वाढवण्यासाठी जर काँग्रेसचं सरकार आलं तर काँग्रेस या संदर्भात संसदेमध्ये घटना दुरुस्ती करेल, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो या जाहीरनाम्यामध्ये मांडण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे बेरोजगारीच्या दृष्टीने जर काँग्रेसने यामध्ये प्रमुख मुद्दा मांडलेला असेल तर तो म्हणजे 30 लाख तरुणांना जे आहे ते आमचं सरकार आल्यानंतर म्हणजेच इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर जे आहे ते सरकारी नोकऱ्या 30 लाख तरुणांना उपलब्ध करून देऊ असं सुद्धा या जाहीरनाम्यामध्ये जे आहे ते आश्वासन काँग्रेसकडनं देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये त्याचबरोबर सरकारी नोकरीमधील कंत्राटी जे धोरण आहे ते रद्द करणार आणि सर्व नोकऱ्या ज्या आहेत त्या कायमस्वरूपी करणार. त्याचप्रमाणे SC ST आणि OBC साठी खाजगी शिक्षण संस्थांमध्ये सुद्धा आरक्षणाचा नियम जो आहे तो लागू करू, ही सुद्धा महत्त्वाची जी आहे ती तरतूद जी आहे ती या जाहीरनाम्यात आली आहे, करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जातीच्या आधारे कोणत्याही प्रकारच्या विद्यार्थ्यांचा छळ होऊ नये यासाठी रोहित वेमुला कायदा आणला जाणार आहे, आणला जाईल असं सुद्धा या जाहीरनाम्यात सांगण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी खिडक्या आणि अपंग निवृत्ती योजना म्हणून प्रत्येकाला 1000 रुपये देण्याचे सुद्धा या जाहीरनाम्यात मुद्दा मांडण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे 25 लाखापर्यंतच्या कॅशलेस विम्यासह निदान, शस्त्रक्रिया आणि औषधांसह सार्वत्रिक मोफत आरोग्य सेवा आणि सार्वजनिक आरोग्य सेवा अशा काही प्रमुख गोष्टींचा जो उल्लेख आहे तो प्रामुख्याने काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यात मांडलेला आहे. एकंदरीतच मोदी सरकार असेल किंवा जे NDA सरकार आहे त्यांना त्यांच्या समोर जे आहे ते इंडिया आघाडीचं आव्हान असणार आहे आणि इंडिया आघाडीमधला प्रमुख जो पक्ष आहे जो काँग्रेस आणि या काँग्रेसनी आज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे आहे ते निवडणुकांना सामोरे जाताना काँग्रेसचा मॅनिफेस्टो म्हणजे जो जाहीरनामा आहे तो आज मांडलेला आहे. त्यामुळे काँग्रेसकडनं आता अधिकृतरित्या प्रचाराला सुरुवात झाली आहे असं म्हणता येईल. दरम्यान आता भाजपकडनं जो आहे तो कशा प्रकारे या जाहीरनाम्याला उत्तर दिलं जातं किंवा एकंदरीतच मोदी सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये जो काही 10 वर्षाच्या कार्यकाळात कशा पद्धतीने कामकाज केलेलं आहे आणि यापुढे सरकार आल्यानंतर काय सरकारकडनं धोरणं राबवली जातील या संबंधीचा जाहीरनामा जो आहे तो कशा पद्धतीने असू शकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान काँग्रेसने मात्र जो आहे तो जाहीरनामा आज आपला प्रसिद्ध केला आहे.